म्हणजे अनात्म पदार्थ काय विकारी आहे, आत्मा निर्विकार आहे.
म्हणजे
आत्मा निर्विकार आहे तसा परमात्माही निर्विकार आहे. ग्रंथकार सांगतात लक्षण साम्यत्वात एकत्व सिद्धी, तेव्हा आत्मा आणि परमात्मा एकच आहे. म्हणून जीव ब्रह्मरूप खरा.
असा.
हा
आणि चुकून या जन्म आला म्हणजे तू चुकून जन्माला आलेला आहे, कारण कर्मसंबंधामुळे तू जन्माला आलेला आहेस.
बरोबर आहे. हा
पाप आणि पुण्य होणी समान, म्हणजे तुझं पाप आणि पुण्य ज्यावेळेस समान होते त्यावेळेस तुला हा नरदेह प्राप्त होतो.
प्राप्त होतो. पाप पुण्य समान समी, एकनाथ महाराज तुझ्या भागवतात लिहितात, तैची पाविजे कर्मगुणी. काय सांगतात
पाप पुण्य समान.
पुढे? नको शंका आणू मनी, ठेव श्रद्धा या वचन.
आणू
आमच्यावर विश्वास ठेव. त्वमेव म्हणजे तूच साक्षात ब्रह्मरूप आहेस. कथाशी उद्दालक ऋषीचा मुलगा श्वेतकेतू, त्याला तत्वमसी या वाक्याचा उपदेश उद्दालक ऋषीने 9 वेळा केला. किती वेळा? आणि शेवटी काय म्हणला? श्रद्धस्व, तो माझ्यावर विश्वास ठेव. काय म्हणला? कारण श्रद्धावान लभते ज्ञानम. काय श्रद्धेविना,
ज्ञान प्राप्त.
श्रद्धेविना अक्षर जिवंत होत नाही. काय तेव्हा काय कर, श्रद्धा ठेव. पुढे पंचपक्वान्न तयार केली, एक थेंब विषाचा त्यात टाकला, काय झालं?
प्रकारचा विकल्प. ते सर्व विषयाने युक्त झाले.
सर्व विषच झालं. पाहायचं काय लिहिले, स्वादिष्टांना ती होता विषबिंदू, तरी होय बाजू जीवितास. तसा थोडासा संशय जरी असला तरी त्या मनातला मोह गेला नाही असा त्याचा अर्थ होय. मानसीचा मोह न गेला अजून, म्हणून तुला यमदंड भोगायची पाळी येईल.